प्रिय भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. आपण सगळेच कधी ना कधी आर्थिक अडचणीत असतो. कधी खर्च जास्त होतो, कधी कर्जाचं ओझं वाढतं, कधी नोकरी टिकत नाही, तर कधी आपण कितीही प्रयत्न केला तरी अपेक्षित यश मिळत नाही. अशा वेळी मन निराश होतं, आपण अस्वस्थ होतो आणि कधी कधी असंही वाटतं की मी इतका प्रयत्न करतोय, पण नशीब का साथ देत नाही. कधी असं वाटतं का की संकट का येतात, ती येण्याचं कारण काय आहे? संकट नेहमीच आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येतात. ती आपल्याला थांबवण्यासाठी किंवा हरवण्यासाठी नाही, तर आपल्याला घडवण्यासाठी येतात. संकट ही जीवनाचा भाग आहे आणि ती कायमची राहत नाही. स्वामी समर्थ सांगतात, संकट तुझ्या धैर्याची परीक्षा घेतात. ती तुला घाबरवण्यासाठी नाही, तर तुला बळकट करण्यासाठी आहे. कधी कधी आपण इतकं निराश होतो की आपल्याला स्वतःवरच संशय वाटायला लागतो. माझं नशीब खराब आहे का? मी काहीही करतो पण काहीच घडत नाही. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ सांगतात, बाळा, तुझं नशीब बदलण्याची ताकद माझ्या कृपेमध्ये आहे. फक्त तू विश्वास ठेव. माझ्या लक्षात येतन्य एका भक्ताची गोष्ट आहे. तो एका छोट्या गावात राहत होता. त्याचं नाव रमेश. त्याचा व्यवसाय बंद पडला होता आणि कर्जाचं ओझं त्याच्या डोक्यावर होतं. त्याला कुटुंब चालवायचं होतं, पण त्याच्याकडे पैसे नव्हते. तो खूप प्रयत्न करत होता, पण काहीच होत नव्हतं. एके दिवशी त्याचा मित्र त्याला म्हणाला, रमेश, तू स्वामी समर्थांच्या चरणी शरण जा. त्यांच्या कृपेने तुझं आयुष्य बदलू शकतं. रमेशला या गोष्टीवर फारसा विश्वास नव्हता, पण त्याने ठरवलं की तो एकदा तरी स्वामींच्या मंदिरात जाईल. तो स्वामींच्या मूर्तीसमोर बसला, डोळे मिटले आणि मनापासून प्रार्थना केली. तो म्हणाला, स्वामी, मी खूप प्रयत्न केले, पण काहीच उपयोग झाला नाही. मला मार्ग दाखवा. मला तुमच्या कृपेची गरज आहे. त्या रात्री रमेशला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याला म्हणाले, बाळा, तू फक्त मेहनत करत राहा, फळाची चिंता करू नकोस. माझं नाव घेत जा आणि बघ तुझं नशीब कसं बदलतं. रमेशला त्या शब्दांनी नवसंकल्पना मिळाली. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा काम सुरू केलं. त्याने आपल्या व्यवसायात काही नवे बदल केले, ग्राहकांशी चांगलं वागायला सुरुवात केली आणि हळूहळू त्याला यश मिळू लागलं. काही महिन्यातच त्याने कर्ज फेडलं आणि त्याचं कुटुंब पुन्हा आनंदात राहू लागलं. प्रिय भक्तांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा, मेहनत आणि धैर्य यांच्या जोरावर त्या संकटांवर मात करता येते. स्वामी समर्थ सांगतात, तुझं नशीब एका क्षणात बदलू शकतं, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुमचंही आयुष्य सध्या आर्थिक अडचणींनी भरलेलं असेल तर तुम्हाला काय करायला हवं? पहिली गोष्ट, दररोज 5 ते 10 मिनिट श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा. तुम्हाला वाटेल की इतक्या छोट्याशा गोष्टीचा काय उपयोग होईल, पण नामस्मरणाने मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि तुमचं लक्ष कामावर केंद्रित होतं. तुम्ही म्हणाल, मी खूप मेहनत करतो, पण तरीही परिस्थिती का सुधारत नाही? पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ सांगतात, फळाची चिंता करू नकोस, फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. मेहनतीला पर्याय नाही. कधी कधी यश मिळायला वेळ लागतो, पण ते नक्कीच मिळतं. तुम्हाला असं वाटतं का की तुमचं उत्पन्न कमी आहे पण खर्च खूप जास्त आहे? अशा वेळी स्वामी समर्थ सांगतात, साधं जीवन जगा, फक्त गरजेच्या गोष्टींवर लक्ष द्या, अनावश्यक खर्च टाळा. आर्थिक समस्या कायमच्या नसतात, त्या तात्पुरत्याच असतात. माझ्या लक्षात येतन्य आणखी एका भक्ताची गोष्ट आहे. एका तरुणाला चांगली नोकरी होती, पण अचानक त्याला ती नोकरी सोडावी लागली. त्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. तो खूप निराश झाला होता, पण त्याने स्वामी समर्थांच्या शिकवणींवर विश्वास ठेवला. दररोज नामस्मरण सुरू केलं. काही आठवड्यांतच त्याला आधीपेक्षा चांगली नोकरी मिळाली, जास्त पगाराची आणि समाधान देणारी. प्रिय भक्तांनो, तुम्हालाही कधी असं वाटलं असेल की संकट तुमच्या आयुष्याचा शेवट असतील, पण लक्षात ठेवा, संकटही तुमचं नशीब बदलण्यासाठी येतात. स्वामी समर्थ सांगतात, संकट तात्पुरती असतात, ती तुझं मनोबल वाढवण्यासाठी येतात. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ सांगतात, माझं नाव घेत जा, प्रार्थना करत राहा आणि तुझ्या मेहनतीचं फळ तुला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमचं धैर्य कधीच सोडू नका. संकट कितीही मोठी असली तरी स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहे. प्रिय भक्तांनो, शेवटी इतकंच सांगीन, संकट ही तुमचं आयुष्य गाडण्यासाठी नाही, ती तुम्हाला घडवण्यासाठी आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, तुझ्या मनात श्रद्धा असेल तर तुझं नशीबही तुझ्या पाठीशी असेल. म्हणूनच जेव्हा तुम्हाला वाटतं की सगळं संपलंय, तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा. तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला मार्ग सापडेल.